हा बस, रामकृष्ण हरी.
चप्पल काढलं तसा.
हा चा जसं पकड.
तुम्ही बघा फक्त त्याच्यामध्ये काय काय दिसतं.
बरं, पहिला मान तुमच्या हाताने येणं करायला द्या.
नाही नाही, एक काम करा हो, काकांच्या हाताने देऊया.
बरं चालेल ना काका?
नाही काका का नाही, नाश्ता तुमच्या हस्ते सुरुवात करा द्यायला हो.
असू असू द्या. इकडे इकडे द्या.
पहिला द्या मान.
मुंबई ते प- मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीसचं हे अठ्ठेचाळीसावं वर्ष आहे. आणि या अठ्ठेचाळीसव्या वर्षाच्या या सातव्या दिवसाच्या प्रहरी आमच्या वारकऱ्यांचा इथे पाताळगंगा या ठिकाणी कार्यक्रम असतो. भांडी धुणं वगैरे वर्षभर आपली ठेवलेली आडगळीतली जी भांडी असतात दिंडीच्या सा साधन सामुग्रीमधली, ती या पाताळगंगेच्या माध्यमातून स्वच्छ होते. आणि या इथं झाल्यानंतर असेच आमचे सचिन महाराज तांडेल, आमचा लहान भाऊ आहे, गुरुबंधू आहे, हे जात असताना बोले माऊली कुठे चालले? बोले पंढरीलाच आपली वारी आहे. म्हणले काय आमच्यासाठी काही सेवा? म्हणलं बघ आता आंघोळ करून आले, सगळं झालंय, मुख्य दोन घास गेले हरकत नाही बोला. आणि आपल्या धाकटी पंढरीला जेवण आहे नाही म्हणजे त्या जेवणाला जरी दोन तास असले तरी इथं काहीतरी माझ्याकडून सेवा होईल. त्यांनी मग ताबडतोब शंभर वडापाव आणले. ते बोले किती वारकरी? बोला चाळीस बेचाळीस. शंभर वारकरी म्हणले आपल्या वारकऱ्यांच्या सेवेला. अशा प्रकारे तेव्हापासून झालेली सेवा अखंड चालू आहे. तर मी तांडेल महाराजांना त्यांचे काका यांना धन्यवाद देतो. आणि हा त्यांनी आणलेल्या अन्न भोजनाचा श्रीफळाचा लाभ काकाला देऊ, तुमच्या शुभ असते, तुमचा हात लागू द्या.
हा काढ. नाही नाही काय
तुम्ही तुम्ही जाता.
अरे हरकत बरं, चालते. चला पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम.
वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की.
मध्या काय कार्य मध्यंतरी यांचं काही अडचण आली पण तरी पण आला आता, तरी पण आता पहिला वडापावचा मान आमचा पहिला विनय करायला द्यावा अशी मी विनंती आहे.
चुलत आजोबा वारले माझे. हा काका द्या, काका द्या.
काका पहिला वडापाव विनय करी. आणि मग आमचे पाटील महाराज
पुढे ठेव, पुढे पुढचे.
असू द्या असू द्या असू द्या या. बरं, या वे या वेळेला आमच्या तांडेल महाराजांनी पाण्याच्या बाटल्या सुद्धा मागवलेल्या आहेत. इतकी छान व्यवस्था केलेली आहे, खूपच सुंदर. एक वडापाव विनकऱ्यांच्या सेवेला पहिला. जरा सहकार्याने जर सहकार्य केलं तर बरं होईल. म्हणजे कुणीतरी या पहिला हात लावा, म्हणजे जेणेकरून आपला कामाचा भार हलका होईल.
कोणीतरी आहे.
आणि एकदा पोटपूजा झाली की आपल्याला भांडी गाडीत ठेवायची आहेत.
मला
बघा कसं असतं, हा खेळ नाही एकल्याचा.
डिश कमी आहेत, जास्त डिश कमी आहेत.
असं असू द्या, जसं असेल तसं. अगं पहिला विनेकऱ्याच्या सेवेला दिला की बाकी सगळं पुढं मिळालं.
एक प्लेट भराने विनाकारण द्या.
विनेकरी जेवले की आमचं पोट भरतं. त्यांना दोन वडापाव पहिले, दोन दोन दोन
दोन दोनची व्यवस्था आहे, टेन्शन नाही.
असू द्या. ए विनेकरी हे बघा, पहिला मान विनेकऱ्याच्या सेवेला, नंतर आपले गुरुबंधू पाटील महाराज वडले नाही नाही पहिलं पहिलं असू असू द्या.
झेंडेकरी द्या. विनाकारण फोकस करा.
हो एक दिलं, एक असं आहे माझ्याकडे नसतो.
पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
चल श्री ज्ञान
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
पाटील महाराज आता येऊ द्या इकडे सगळ्याला या.
या सगळ्यांना. तुकाराम कुठे गेला?